मुलीला कमी समजू नका, ती रणरागिणी आहे. अप्पर पोलीस अधीक्षक स्वप्ना गोरे यांनी वाशिम जिल्ह्यात रिसोड येथे असे प्रतिपादन केले आहे. देशात मुलींनी आपले कर्तृत्व जगाच्या नकाशावर नाव कोरले असून प्रत्येक क्षेत्रात दैदिप्यमान कामगिरी करत देशाचे नाव उज्ज्वल केले आहे. मुलगी असो किंवा मुलगा, भेदभाव न करता मुलीला सर्व सुखसुविधा उपलब्ध करून द्या, मग पहा तुमची रणरागिणी प्रत्येक क्षेत्र गाजवल्याशिवाय राहणार नाही, असे गौरवोद्गार अप्पर पोलीस अधीक्षक स्वप्ना गोरे यांनी वाशिम येथे आयोजित कार्यक्रमात प्रसंगी काढले आहेत. वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथील वीर जिवाजी सहानुभूती पथक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित असते. काशीनाथ कोकाटे हे सदा अग्रेसर असतात. त्यांच्या संकल्पनेतून वीर जिवाजी सहानुभूती पथक, मिटकॉन आणि श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने बेटी पढाव बेटी बचाव कार्यक्रमाअंतर्गत दोन मुलींवर कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया केलेल्या दाम्पत्याचा सत्कार तसेच जागतिक दिनाचे औचित्य साधून वृत्तपत्र विक्रेत्यांसह निवडणूक पत्रकारांचा सत्कार पोलीस अधीक्षक स्वप्ना गोरे यांच्या हस्ते जुने पोलीस अधीक्षक पोलीस हॉल येथे आयोजित कार्यक्रमात करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात स्वप्ना गोरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलित करून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रमिक पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष नितीन पगार, राखीव पोलीस निरीक्षक सुनील बोरकुटे, मिटकॉन जिल्हा समन्वयक कैलास खराटे, बाल विकास प्रकल्प अधिकारी दिलीप इंगळे आदी मान्यवर उपस्थित होते.
पण मला मगाचपासून मी बघतेय, सगळे असे गंभीर करून चेहरे करून बसलेले आहेत की असं मला असं जरा आमच्या त्या पोलीस स्टेशनची आठवण झाली की 302 307 दाखल झाल्यानंतर आणि तो करता हा कुठेतरी राहणार. मला तर नशीबवान आहे की माझे आई वडील फार सपोर्टिव्ह होते, त्यांचं काही नव्हतं. त्यांनी आमच्या घराची परिस्थिती किती जरी वाईट होती फायनान्शियली, तरी सुद्धा माझे वडील, माझी आई यांनी मला खूप चांगलं शिकवलं. यांनी मला प्रत्येक वेळेस मला जे करायचं आहे ती करण्याची मुभा आणि संधी उपलब्ध करून दिली.
SBN Marathi, Vinod Tayde, Washim.